राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
पण टाकळी, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथे उपोषणकर्ते दादासो बबन कळसाईत हे लोहार समाजातील विविध मागण्यासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी आपण जाणून घेऊया की आज त्यांच्या बंधुराजांनी इथं आत्मदहनाचा इशारा दिला व त्या मागणीसाठी किंवा प्रशासन कोण आलं किंवा काय ते बघू आपण.
नमस्ते, माझं नाव दादा कळसाईत. आज लोहार समाजाच्या मागण्यासाठी जवळपास 7वा दिवस आहे. प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. आमच्या मागण्याच अशा काही मोठ्या नाहीत की सरकारला न झेपणाऱ्या, की स्वराज्य स्थापन करत असताना जो आमच्या समाजातले शूरवीर भीमाजी लहूजी यांनी स्वराज्य स्थापन करत असताना ज्या त्यांच्या बलिदानाची आहुती दिली, ते आज त्याचा समाज आज रस्त्यावर बसावं लागतं आहे. ही खरी आमच्या समाजाची शोकांतिका आहे. आणि राज्यकर्ते प्रत्येक ह्याच्यावर सांगितलं जातं की आम्ही प्रत्येक समाजाला न्याय देतो, पण आमच्या लोहार समाजाला आजपर्यंत कुणीही न्याय दिला नाही. एवढा आमच्या समाजामध्ये प्रतिसाद मिळतो ह्या उपोषणाला. कुठूनही लोक यायला लागलेले आहेत, बाहेर जिल्ह्यातून, महाराष्ट्र राज्यातून लोक यायला लागले आहेत. आणि ह्याच्या अगोदर आमच्या समाजाचं कुठं उपोषण आंदोलन झालेलं नाही, परंतु सरकारने आणि राज्यकर्त्यांनी, सत्ताधारी असो नाहीतर विरोधक असो, आमच्या तालुक्याचे आमदारला आमदार करण्यासाठी आमच्या माढा तालुक्यातला समाज इतक्या जोमानं पळत होता की जेणेकरून आपल्या लोहार समाजाला न्याय मिळेल, परंतु तालुक्याच्या आमदारनं सुद्धा आमच्या आंदोलनाकडे पाठ फिरवलेली आहे. आमच्या मागण्याच अशा आहेत की आमच्या मुलांना पुण्यामध्ये वसतिगृह मोफत मिळावं, आमच्या समाजाला 2 गुंठ जागा मिळावी, अण्णासाहेब पाटील महामंडळासारखा दर्जाचं आम्हाला महामंडळ मिळावं, एवढ्याच आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत. कालच आमच्या अकलूजचे बंधू पैलवान यशवंत आबान यांनी आत्मदहन करण्याचा वेळेत पोलिसांनी लक्ष दिलं, त्यांचा जीव वाचला. परंतु आज जर 2 दिवसात जर सरकारनं नाही लक्ष दिलं तर उद्यापासून सुरू आहे. उद्या आताच मला मेसेज आला आमच्या सोलापूरच्या समाज बांधवाचा, उद्या त्यांनी रस्ता रोको, कलेक्टर कार्यालयावर मोर्चा मंगळवेढ्याला, काल सांगलीला सुद्धा झालं आहे. माझं सरकारला आव्हान आहे, आपण जर 2 दिवसात नाही निर्णय घेतला तर आमच्या समाजाचे तीव्र आंदोलन होते. काल पोलीस प्रशासन बळजबरीनं आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आमची समाज बांधवांनी पोलिसांना घेरावा घातला. जर तुम्ही आमच्या आंदोलनकर्त्याला जर इथून उचलून नेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्महत्या करू. पोलीस प्रशासन थांबलं आणि मला त्यांनी उपचार घ्यायला लावला, तब्येत खालावली. पण कालपासून तब्येत जास्त बिघडल्यामुळे रात्री 2-3 सलाईन घेतले आणि आता माझी मिसेस व आम्ही दोघं आमरण उपोषण चालू आहे.
ठीक आहे. तर आज इथं दवाखाना त्यांनी म्हणजे प्रकृती खालावल्यामुळे दवाखाना करत काही आता त्यांच्या काही अडचणी असतील ह्या प्रशासनानं जाणून घ्याव्यात. अगर त्यांनी नाही केलं तर ते रस्त्यावर उतरू असाही इशारा दिला आहे उपोषणकर्त्यांनी. तर आपण बघू की इथे आत्मदहन करणारे, आपलं नाव?
माझं नाव यशवंत अर्जुन कळसाईत, राहणार अकलूज. माझी
आज आपण एवढा मोठा हे पाऊल उचललं होतं, त्याबद्दल तुम्हाला कोणी विचारलं का किंवा काही तुमचा सपोर्ट कोणी केला का?
अजून तर कोणी केलेलं नाही. परवा दिवशी पाचव्या दिवशी उपोषणाच्या पाचव्या दिवशी आमचे बंधू दादा कळसाईत यांचा सकाळी BP low झाला होता. ती स्थिती बघून माझं मन उद्विग्न झालं. त्या नैराश्यातून मी ते पाऊल उचललेलं होतं. अजून 2 दिवसात नाही कोणी लक्ष दिलं तर अजून काहीतरी घडण्याची शक्यता आहे.
आपण काय या संदर्भात बोलणार आहात का?
आज या ठिकाणी हे दादासाहेब कळसाईतनं जे उपोषण केलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे. उपोषण करत असताना त्यांनी एक समाजाचं मांडलेलं आहे. समाज हा एक कुठल्या पक्षाशी संघटित नसतो. समाज हा सगळ्या पक्षात त्यांच्या समाजाचे आणि सगळ्या समाजाचे लोक असते ती त्यांच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत की राहायला कुठं त्यांचा समाज ह्या गावानं त्या गावाला, त्या गावानं त्या गावाला त्या ठिकाणी फिरत असताना त्या ठिकाणी त्यांना घरं दारं नाही तर 1-2 गुंठ्याची जागा मिळली पाहिजे असं एक रास्त मांडलेला आहे. आणि तसंच अशा ह्या फिरस्त्या समाजाला त्या ठिकाणी मुलांच्या शिक्षणाचं हे जर काय करता येत नाही आणि मोठा खर्च झेपत नाही, त्यासाठी त्यांनी एक शिक्षणासाठी कर्ज मागितलेलं आहे. असं समाज सुधारण्याच्या दृष्टीने त्यांनी जी पाऊल उचललं आहे आणि त्या उचललेल्या पावलाला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहून ज्या ज्या ठिकाणी हे होईल त्या ठिकाणी आम्ही दादासाहेबाच्या सोबत राहून त्यांच्या समाजाला न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे अशी मी ग्वाही देतो.